आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर लाडू बनवायची सुरुवात करतोय आपण. एक धोरण तर बघितलंस कधी पण जेवायला बस, काम करायला बस, हे बघ अशी काम करते ते इकडेशी.
हा. एक तर त्यांना वाटतं काहीतरी आम्हाला खायला देत आहे.
हा काय माहिती काय त्यांना वाटतं. मेथीचे चुरण आणि त्याचे लाडू करण्यासाठी काय लागतात मेन म्हणजे साहित्य, त्यासाठी मेथी लागते. अजून काय लागते? या बाजूला तीन मस्त वांगी काढलीत आमच्या इकडे वांगीच्या झाडावरून. प्रांजलनी सांगितली घेऊन या.
हम्म.
ए मांजर तू येते का? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आहे ना आई माझ्यासाठी मेथीचे लाडू तयार करणार आहे. आमच्या गावाकडची पारंपरिक पद्धत आहे मेथीचे चुरण. हां हां मेथीचं चुरण असतं, त्याचं लाडू करतात.
मेथी चुरण.
तर ही पद्धत आहे, म्हणजे मेथीचे चुरण हे खूप फेमस आहे गावाकडे. तर सणासुदीच्या टायमाला किंवा असं कधी थंडीमध्ये करतात ना, कधी हां थंडीच्या टायमाला वगैरे असं करतात.
थंडीच्या थंडीच्या टायमाला.
मेथीचे चुरण फेमस आहे, खूप जुनी पद्धत आहे आणि पावसाळ्यामध्ये वगैरे करतात. पण मुंबईकडे आले तर त्यासाठी खास करून ती भेट असते. तर आई असतेच दाखवणार आहे मेथीचे चूरणाचे लाडू कसे करतोय ती बघूयाच. इकडे बघा काय चाललंय,
ते हे भाजी आता पारले ना ते हे अ, भाजी म्हणजे अ, फुलल्यासारखी झाले का नाही, ते तर तोडून टाकायचे.
भाजी काढतोय आम्ही, म्हणजे दारची तूर आहे ती तूर अगोदर म्हणजे काल गेल्या वर्षीपासून आहे, त्यामुळे तिथे लवकर जरा झालेली, पावसामुळे जरा ते हे झालं आहे.
लवकर झाली त्या शेंगा ज्या काढल्या त्या ह्या तो हो त्या बघ तिथं काढल्या.
शेंगा काढल्यास ना आईने, शेंगा काढल्या, तुम्हाला ते दाखवतो. काही ओले आहेत, काही सुके आहेत. इकडे बघा, हे अशा शेंगा आहेत, दिसतंय का तुम्हाला प्रॉपरली? या तुरीच्या शेंगा एवढ्या भारी लागतात ना, एकदम जबरदस्त, म्हणजे नादच खुडा. हे उकळून खायचे असतात, सुपर लागतात, मला खूप आवडतात. आपण ज्या बाजारात आणतो ना शहरामध्ये, त्या गावठी नसतात, ह्या गावठी आहेत, अगदी गावठी बिया ना, छोट्या साईजच्या असतात पण एवढ्या भारी लागतात ना. तर आता हे आम्ही काढून घेतो, हे मला उद्या मुंबईत न्यायचे आहेत, आईने हे भेट देणार आहे प्रांजूपर्यंतसाठी. तर हे काढून घेतलेत. आणि तिकडे पण छोट्या ह्याच्यावरती पण आहेत ना अजून.
मग त्याच्यावरती हात ठेवला.
हे एका एका तुरीपासून एवढेच आले, एवढे आले ना, बघा विचार करा, एक तुरीपासून पावसामुळे हे झाला.
हो एवढ्या माप म्हणजे झाले असते पण त्या गल्ला फुला गल्ली भारी.
या बाजूला तीन मस्त वांगी काढलीत आमच्या इकडे वांगीच्या झाडावरून. वांगी होतच असतात कायम इकडे, मागच्या वेळेस पण काढलेली.
हो.
आणि पाऊस जास्त चांगला पडला ना, असा पाणी वगैरे चांगलं मिळालं तर त्याच्यावरती वांगी होत असतात कंटिन्यू. फुलं आली तो इकडे, असे फुलं वगैरे येत आहेत. मेथीचे चुरण आणि त्याचे लाडू करण्यासाठी काय लागतात मेन म्हणजे साहित्य, त्यासाठी मेथी लागते. अजून काय लागते?
मेथी लागतं आता गुलात मारलेली हां खोबरा.
गूळ आणि खोबरं. नारळ एक आपण फोडूया, एका नारळाचं होऊन जाईल, एक नारळ फोडूया, हां, पण नारळ नारळ लागतं, ओला नारळ, गूळ आणि मेथी, बस एवढंच, आणि वेलची.
हो आपल्याला दोन नारळाचा बनवायचं एक नारळ आपल्याला पाहिजे तेवढा बनवायचं. हां, मेथी पीठ म्हणजे हे आता हे आता भाजून.
तिकडे आता मेथी आणले, ते जरा गरम करायचे, तापवायचे.
हम्म.
तर ते मला आठवतं आम्ही लहान असल्यापासून ह्या गोष्टी आम्ही जो खाल्ल्यात ना, तर ते कधी कधी आठवतात ना, तेव्हा त्या असं वाटतं करून खायला पाहिजे आता.
हो.
तर अजून आता दिवाळी आली ना की दिवाळीच्या सीझनमध्ये बोरं बनतात.
हम्म.
तर तांदळाचे बोरं आमच्याकडे खूप फेमस आहेत दिवाळीच्या सीझनमध्ये, खास करून मुंबईकर चाकरमान्यांसाठी. ही नाचणी आमची, तर आमची नाचणी जी आहे ना ती आता पावसामुळे थोडीशी जे झालं आहे ती काढून जबरदस्तीने आणून आम्हाला अशी घरी सुकवायला लागते.
ती बांधा पेंडी खातात म्हणून.
बांधा हा वांदरं वगैरे असतात ना त्याच्यामुळे. इकडे हे आहे आणि तुम्हाला दाखवतो घरात काय चाललं आहे आता. आई पुढची प्रोसेस दाखवते. इकडे बघा, हे आहे मेथीचे दाणे, तव्यावरती जरा भाजून घ्यायचे. तर बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आईच्या आजच्या रेसिपी दाखवतो आहे, कारण की खूप कमी वेळात आता गावाला आलं, कारण गणपतीच्या टायमाला या गोष्टी नाही करायला मिळत ना काय घाई गडबडीत, आणि पावसाळ्यात आलं तेव्हा पण शेतीची कामं असतात.
हम्म, गाई गडबड.
तर नारळ घेतले दोन, दोन नारळाचं करायचं आहे.
हे दोन नारळाचं बनवायचं आहे.
ओके, जुने नारळ आहेत ते, पण हे खूप गोड असतात.
हां, आता सुकला गोड पाणी आतला मुरलेला असता ना.
हम्म, खूपच गोड आहे. खाली पोवाडा लागलाय आमच्या इथे खाली. तर संध्याकाळी नवरात्रोत्सवानिमित्त आरती वगैरे सगळं असतं, गरबा रास, दांडिया रास, दिवसभर माणसं कामा इकडे तिकडे असतात, पहारेकरांची वेळ असते ते पहारेकरी थांबतात. पाऊस गेला आहे आणि पक्षी वगैरे फिरायला लागले तिकडे. हा इकडे फुलपाखरू. पाऊस खूप लागतो, लागला तर, नाहीतर मग मध्ये असं इकडे बघा चिबूड पिकायला लागलेत. असं वातावरण जेव्हा चिबूड पिकायला लागले ना की आमच्याकडे बोलतात आता पाऊस परतीचा निघ सुरू झाला. हा चिबूड पिकला ना असं म्हणजे असं तांबूस तांबूस झालं संध्याकाळच्या वेळेस, असे ढग येतात आणि तांबूस तांबूस, त्याला चिबूड पिकणे बोलतात. तर त्यावेळेस परतीचा प्रवास सुरू होतो पावसाचा आणि सराई जवळ येते. आमच्या गावात एक मोर आहे, बऱ्याच दिवसानंतर दिसले होतं. मोर दिसत नाही तर मला सकाळी तिथे दिसलं, त्या पत्र्यावर दिसला होता आणि तो बऱ्याच दिवसानंतर मला दिसला होता. मला वाटतं मध्ये गायब होता, पावसामध्ये नव्हता तो, तो गावातच येतो. विचार करा, माझ्या कुठल्या तरी व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल मोर आमच्या गावातला. एक धोरण तर बघितलंस कधी पण जेवायला बस, काम करायला बस, हे बघ अशी काम करते ते इकडे अशी.
हा, येतं त्यांना वाटतं काहीतरी आम्हाला खायला देत आहे.
हा काय माहिती काय त्यांना वाटतं, काम करत अशी येते इकडे.
येतात ती बसायला. पोरा कशी असतात ती जवळ येतात.
लहान मुलं कशी येतात अशी बघायला, तशी ह्यांना सवय झाली बघायची. तुमच्या घरी मांजर असेल तुम्हाला बरोबर माहिती असेल. आणि मेन म्हणजे ही हाताळलेली आहेत, अगदी लहान असल्यापासून आमच्या घरी आहेत, त्याच्यामुळे गुन्हे आहेत तशी ती. कधी कधी डांबरटपणा करतात,
हम्म.
कधी कधी एकदम एकदम अशी नरम होतात एकदम. ए गोमण्यानो, खोबरा खाऊन झाला ना, खोबऱ्याचा चो या दोघांना हातामध्ये घातलेला करवंटीमध्ये खाऊन झालेत. चला आता इकडे बघा, एवढा झालाय खोबऱ्याचा किस चो, चांगला मस्त आहे ओलसर. गुळाचा एक खडा घेतला पाव किलो, आणखीन लागेल थोडा.
आणखी थोडा लागेल तो हाम घेतला आहे, अगोदरचा घेतलेला आहे तो.
तो आहे आमचा अगोदरचा, तो ॲड करू.
हम्म.
याच्यामध्ये अंदाजाने गोड बनेल या हिशोबाने असं घ्यायचं.
ते लाडू नाही तर चुरा.
लाडू किंवा चुरण आमचा फिक्स होता.
हं.
बाबा गावी आले ना की पावसाळ्यात फिक्स असायचा, पावसाळ्यात किंवा कधी भेट म्हणून द्यायचं असलं तर.
हं. हो.
हे मिश्रण याच्यामध्ये गूळ आणि काय मेथीची पावडर भाजलेली आणि गूळ आणि हे आता सगळं कालवून घेतलं आहे, चो कालवून घेतलं आहे.
हा, आता मी हां ते दळून तो आहे खोबऱ्याचा, ते कालवून घेतले.
आणि आता हे काय करायचं,
आता आता आपण कडवायचं आहे आता ना.
चला आता हे घालतो मी याच्यामध्ये, तेलात फ्राय करून घ्यायचे. नंतर कलर असा डार्क होतो ना जरा, कलर चांगला आहे त्याला तापवल्यावरती.
हं.
टिकतात पण चांगले हे, पंधरा दिवस टिकतात ना, पंधरा दिवस, महिना महिना नाही, पंधरा दिवस टिकतील ना, पंधरा दिवस, सात आठ दिवस, पंधरा दिवस काय.
मंदाने हो, हे काय खराब नाही होत. हं. नाही, महिनाभर नाही, पण शकतो.
संध्याकाळची तर आरती सुरू झालेली आहे खाली, आरतीला जॉईन होऊया. देवीची आरती आहे, नवरात्रोत्सव सुरू आहे. आज काही मुंबईकर आलेले काल, ते आज गेले, मी पण उद्या जाईन सकाळी. तर मग गावी फक्त गावचीच मंडळी, मुंबईकर कोण नाही राहणार. आता मी गेलेलो खाली आमच्या इकडे आरतीसाठी, आरती वगैरे झाली, प्रसाद घेतला आणि थोडा वेळ थांबून आता घरी आलो आहे. या साईडला बघा ना, आता इकडे मेथीचं जे चुरण आहे चो सगळं थोडं थंड झालं आहे, ते एकत्र मिक्स केलं आणि आता
आता मी काढून घेते याच्यामध्ये ताटामध्ये.
काढून घेऊया. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर लाडू बनवायची सुरुवात करतोय आपण. आज कुठला कलर आहे खाली देवीच्या तिथं? पिवळा, गुलाबी, मोरपिशी.
नाही बाबा, मोरपिशी जास्त नरमच होते.
धावपळ कुठे चालले? तिला कुठे धावपळ जायची, कुठे चालले? एकदम धपके पवारान तिला बघायला यायचं आहे, कार्यक्रम काय चाललाय बघायला, सवय आहे बघायची.
हो, तिला सवय आहे ना बघायची.
आता इथे करतो ना, तिकडे चांगले निवांत बसलेले, बरोबर इथं आले ते परत.
हं.
थोड्या वेळानंतर थोडे थंड झाले की आणखीन हे होतील ना, असं कडक होतील जरा.
हम्म. त्यासाठी.
तुमच्या गावाकडे करतात का नक्की कमेंट करून सांगा. आणि लहानपणी अशी कोणी मेथीचे लाडू खाल्लेच असतील, मग बहुतेक जणांनी खाल्ले असेल, तर आमच्या पट्ट्यात तरी खूप फेमस आहेत मेथीचे लाडू, मेथीचे चुरण. प्रांजलनी सांगितले घेऊन या.
हम्म.
ए मांजर तू येते का? प्रांजलने बोलवले मांजरला.
नाही मान करते.
<laughs> बघताय मंडळी, इकडे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. पौष्टिक, शरीरासाठी ऊर्जा देणारे ना, ज्यांना पताचं काही सांगितलं डॉक्टरने त्याच्यासाठी पण चांगला, बाळंतिणीसाठी चांगला, आणि ज्यांना डायबिटीज वगैरे असेल त्यांना पण चांगला.
हां. हो, पोटाला पण चांगलं ते. खाण्यासाठी पण चांगलं.
काय गूळ आहे ना, साखर नाही, गूळ असं चांगलं आहे म्हणजे.
नाही गुला.
गुलाब साखरेचं पण मस्त लय भारी होतात.
साखरेचे पण चांगले होतात.
साखरेचं ना, साखरेचं पण मस्त होतात.
तर चला, एक फायनली आपली एक रेसिपी झालेली आहे रेडी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे म्यावची झालेली आहे प्रॅक्टिस सुरू काहीतरी. आता तिने पण टेस्ट केल्या यातलं, तिला आवडलं. अशी खाऊ जास्त खाते ती, गोडीचं प्रमाण जास्त खाते आणि मग ते जास्त तिला दिलं ना तर खोबरा एक पण ठेवणार नाही घरात.
नवरात्री आहे ना, आता खाली जायचं आहे देवाशी.
हां, निघून
हा निघून
डायरेक्ट एक वाजेपर्यंत तिकडेच. आणि आई खालीच असते वस्तीला, सकाळी येते.
हा हा.
तर मंडळी आता जेवायला, रात्रीचं जेवण करतो आम्ही, सव्वा नऊ वाजलेत. आणि जेवणामध्ये काय बघा, इकडे हे आहे मिरची तळून वरती मीठ घातलं आहे. भेंडी आहे ती गावठी भेंडी, ती आता बऱ्यापैकी आईने जास्त करून मला पनवेलला नेण्यासाठी दिलीत. सो ती आता नेऊया आपण, उद्याला पॅक करतोय पॅक करण्यासाठी. या साईडला शेवग्याची शेंगा घालून आईने मस्त उसळ तयार केले, मुगाची डाळ आणि शेवग्याची शेंगा घालून एक नंबर लागते भाकरी. सगळ्या महिला जमा झाल्यात आणि गाणं लागायला सुरुवात, सगळ्या आता नाचायला सुरुवात होईल. सगळ्या गावातल्या ए टू झेड महिला असतात झाडून सगळ्या, कोण घरी नसतं. दर दिवशी त्यांची पण हजेरी लागते महिलांची. असे एकत्र सण साजरे करायला किती मजा येते ना गावी. पुन्हा जा येतोय. लहानपणीच्या आठवण आहेत. बऱ्याच वर्षानंतर मी नवरात्रोत्सवात गावी आहे. इकडे आमची डॉक्टर आहे मंजुली आहे. हे आई जा नाचायला, दांड्या संपला की काय? हा चवलीच्या बोलशील. थोडा घेत प्रसाद भेटले, रात्रीची पण प्रसाद वाटतात.
काल रात्री आम्ही पुन्हा एकदा खाल्ली. आम्ही मग जवळ गेलो होतो. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले कशा प्रकारे आईने केलेत हे मेथीचे लाडू. साधी सोपी रेसिपी आहे, परंतु तुम्हाला बऱ्याच जणांना आईच्या हातची रेसिपी बघायची असतात आणि बोललेले की aaichya hatchi recipe एखादी होऊन जाऊ दे गावी आल्या तर. सो त्या हिशोबाने ती केलेली होती. जास्त शूट नाही करायला मिळाला कारण की खाली जायचं होतं देवीजवळ. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही लाईक, कमेंट, शेअर करा, जास्तीत जास्त मंडळींपर्यंत पोहोचवा. तुम्हाला असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ नक्की दाखवत राहीन. तर आता सकाळची वेळ मस्त सूर्योदय झालेला आहे. सकाळची कोवळी कोवळी किरणं इकडे बघा, मस्त कोवळी किरणं येत आहेत ढगाच्या आडून आणि मस्त पक्ष्यांचा, कोंबड्यांचा किलबिलाट आहे असा. वरती वातावरण पण मस्त झालं आहे तिकडे त्या साईडला. सो चला इकडेच व्हिडिओ हा संपवतो. जास्त काय नाही, ते लगेच मला निघायचं आहे परत एकदा पनवेलला. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care, see, bye.